नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पैठण या ठिकाणी सत्याहत्तर क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे नऊ हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी सव्वीस क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे आठ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा नागपूर या ठिकाणी तेराशे क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी सातशे साठ क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे नऊ हजार एकशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी दोनशे तीस क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे आठ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी एकशे पंचावन्न क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे नऊ हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी नऊशे दहा क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर.